नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी व्हिडिओ बनवलेला आहे. अ, मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन मी केलेलं आहे माझ्या घरी आणि मी माझ्या फ्रेंड्सला इन्व्हाइट केलं आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हेच दाखवणार आहे की अ, मी माझ्या घरी उद्यापन कसं केलेलं आहे. तर ॲक्च्युली जपानमध्ये आल्यापासून फर्स्ट टाईमच मी ही पूजा इथे केलेली आहे. माझं पहिलं वर्ष आहे. लेडीज भेटत नव्हते, इझिली भेटल्या जातात, सगळे अवेलेबल पण आहेत, म्हणून मग मी आजचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत पाहत राहा.
आणि ही अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आज उद्यापन होतं म्हणून थोडं मी डेकोरेशन पण केलेलं आहे. जे पाट आहे नेहमीप्रमाणे मी नव्हता ठेवलेला, मी थोडं स्टँड स्टँड घेतलं होतं एक खास पूजेसाठी. आणि मग साडी वगैरे जी आहे ती मी इंडियावरून आणलेली आणि वेणी क्रिएट केलेली आहे, ती पण माझी एक आर्टिफिशियल वेणी आहे ती. आणि इथे माझ्या फ्रेंड्स ज्या आहेत त्या पण हळदी कुंकू करण्याआधी देवाची पूजा करून घेत होत्या. तर डेकोरेशन करताना ना मला इथे देवासाठी पानं भेटत नव्हती. ॲक्च्युली इथे कधी अवेलेबल असतात कधी नसतात, म्हणून मग मी आर्टिफिशियल इथे जी पानं आहेत ना तीच घेतलेली आहेत, कारण इथे आपल्यासारखी पानं भेटणार नाहीत, आंब्याची असतात तशी. त्यामुळे मग तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं. आणि आता इथे सगळ्यांनी देवाला हळदी कुंकू लावून घेतलं. आणि ह्या सगळ्या महाराष्ट्रीयन्स होत्या आणि एक पंजाबी होती माझी फ्रेंड, पण सगळ्यांना ही पूजा माहिती आहे. सगळे मार्गशीर्ष महिन्याच्या पूजा काय असते हे सगळ्यांना माहिती आहे. सो त्यामुळे त्यांना ते त्यांना मी इन्व्हाइट पण केलं आणि त्यांना पण खूप बरं वाटलं की म्हणजे इकडे आपण आउट ऑफ इंडिया आलेलो आहोत आणि असं सगळं आपल्याला तरी पण आपले कल्चर फॉलो करायला भेटतं, तर कोणालाही चांगलंच वाटेल. आणि त्यांनी देखील हा दिवस खूप एन्जॉय केला आणि I hope त्यांनी त्या नेक्स्ट टाईम पण अशाच छान मला सपोर्ट करतील, माझ्या घरी गेट टुगेदर्स करतील. आणि आता आम्ही आता हळदी कुंकू स्टार्ट केलं, तुम्ही बघू शकता. हे जे आहे ना फ्लावर्स वगैरे ते मी सगळे आर्टिफिशियल आणले. जसं इंडियामध्ये आपल्या इथे अस्टरची फुलं मार्गशीर्ष महिन्याला महिन्यामध्ये तुम्ही ब तुम्हाला माहीतच असेल इंडियामध्ये ना मार्केटमध्ये अस्टरची फुलं मिळतात, पण ती जी फुलं आहेत ना ती इथे भेटत नाही इझिली. सो त्यामुळे मी काय केलेलं, इथे आर्टिफिशियल फ्लावर्स आणलेत आणि इथे ते इझिली अवेलेबल होतात. मग त्यामुळे मग मी फुलं जे ह्या मार्गशीर्ष महिन्याला देतात वाण म्हणून, फूल, फळ आणि एक वाणाची वस्तू. पण इथे माझ्याकडे पुस्तकं नव्हती. मार्गशीर्ष महिन्याची पोती पण देतात, पण पोती माझ्याकडे एवढ्या अवेलेबल नव्हत्या, माझ्याकडे दोनच पोती होत्या, म्हणून मग मी विचार केला त्यापेक्षा वाण देते. आणि खूप छान हळदी कुंकू झालं, सगळ्यांना आवडलं आणि सगळ्यांनी ते एन्जॉय पण केलं.
तर ते मला पण थोडं छान वाटलं की असं वाटलं नाही की आपण बाहेर आहोत कुठेतरी, असं वाटलं की आपण इंडियामध्येच आहोत आणि सगळ्या लेडीज तितका तितक्याच छान पद्धतीने माझ्यासोबत कॉपरेट करत होत्या. त्यांना देखील फंक्शन खूप आवडलं. आणि त्यानंतर आम्ही हळदी कुंकू फिनिश केल्यानंतर मी वाणाला काय दिलं होतं ते ॲक्च्युली शूट करता मला आलं नाही अनफॉर्च्युनेटली, पण मी वाणाला दिलेला करंडा जो मी इंडियावरतून आणला होता. आणि हे आहे स्नॅक्स आयटम, हे मी स्वतःच घरी कुक केलेले, गाजरचा हलवा स्वीटमध्ये आणि स्पाईसमध्ये फास्टिंग होतं एक दोघांचं, त्यामुळे साबुदाण्याचा वडा. सो असं होतं आमचं फूड मेन्यू जो मी घरीच बनवला होता.
मी टाकेला Priyanka, Priyanka Priyanka मी खरं सांगते, मी टाके.
Yummy, बहुत tasty. Thank you Snehal, thank you, thank you. Yummy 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 yummy, बहुत. Thank you so much Snehal.
तर आता सगळेजण आपला आपला स्नॅक्स एन्जॉय करतायत आणि आता जस्ट आमचं हळदी कुंकू फिनिश झालं आणि वाण वगैरे मी सगळ्यांना दिलं. आणि आता मी तुम्हाला दाखवलंच आहे की मी मेन्यूला काय बनवलेलं स्नॅक्सला. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि असा होता हा आमचा आजचा व्हिडिओ. आणि ह्या व्हिडिओ हळदी कुंकू करण्याचं कारण हेच की एक प्रकारचं गेट टुगेदर पण होतं आणि आपले जे महाराष्ट्रीयन रिच्युअल्स आहेत ते देखील फॉलो होतात. आणि मी गेले आठ वर्ष हे उद्यापन करत आहे मार्गशीर्षचं. तुम्ही बघू शकता पूजा वगैरे मी इथे मांडलेली आहे आणि गेले आठ वर्ष करत आहे. माझी खूप श्रद्धा आहे ह्या उद्यापनावरती आणि मला खूप अनुभव देखील आलेले आहेत, त्यामुळे मी हे कंटिन्यू करते अजूनपर्यंत आणि पुढे जेवढं मला कंटिन्यू करता येईल तेवढं मी करत राहील. आणि हो की हेच आहे की आपण आपले महाराष्ट्रीयन सण सेलिब्रेट केले पाहिजे आणि त्याच्याबरोबर आपले महाराष्ट्रीयन कल्चर दुसऱ्यांना देखील दाखवलं पाहिजे असं मला वाटतं. हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. तर तुम्हाला कसं वाटलं जपानमधलं मी केलेलं मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन हे नक्की मला सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.